मांदेलीचप्रमाणे चवीला छोट्या आकाराचा मोदकं म्हणून फिश बाजारात मिळतात. मोठी थोडी मिळाली तर फ्राय करता येतात, छोटी असली की त्याचं सुकं केलं जातं, कांदा टोमॅटो सगळं घालून. टोमॅटो नाही, याच्यात कोकम घालतात. आता त्याला खवले भरपूर असतात, त्यामुळे ती व्यवस्थित साफ करून घेतली पाहिजेत. आकाराने छोटी असल्यामुळे कोळणी काही ती साफ करून देत नाही, आपल्याला घरीच करावी लागतात. मांदेली साफ करतो तशीच वरची खवलं हाताने पण नखाने पण अशी निघतात. तुम्ही सुरीने काढली तरी चालेल. डोकं शेपटी काढून टाकायचं आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. चवीला अप्रतिम लागतं याचं सुकं. मांदेलीसारखीच टेस्ट असते, मांदेलीपेक्षा अजून चांगली म्हटलं तरी चालेल. बऱ्याच जणांना मोदकं खूप आवडतात. ते स्वच्छ धुवून घेतले, साफ करून. दोन मोठे कांदे बारीक चिरून, दोन हिरव्या मिरच्या, ओले खोबरे, कोथिंबीर आणि कोकमं तीन चार, हे हळद आवडीनुसार तुम्ही ओले खोबरं वगैरे घ्या, पण कांदा वगैरे भरपूर असतो याच्यात आणि कोकमं असतात. आम्हा ह्याच्यामध्ये टोमॅटो नाही घालत. आणि कडकडीत तेल ठेवलं आहे. झटपट होणारा फि फिश आहे हा. आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट नसेल तर क्रश करून त्याच्यात घातलं तरी चालेल. कढीपत्ता एक लागतो भरपूर. ओलं खोबरं जरा जास्त असेल ना त्यावर ह्या फिशला चव चांगली लागते. ओलं खोबऱ्याशिवाय पण तुम्ही करू शकता, नाही घातलं तरी चालतं. हिरव्या मिरच्या आणि आपण लाल तिखट मसाला पण घालणार आहोत. हिरव्या मिरच्या ज्या मोठ्या ढोबळ्यावाल्या होत्या त्या घेतल्या, त्याने थोडी एक चव चांगली येते. मीठ कांद्यामध्ये चवी प्र प्रमाणे. कांदा गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट झटपट होतो हा फिश, लवकर शिजतो, त्यामुळे खूप ह्याला वेळ लागत नाही. फिश कोणताही लवकर शिजतो, जास्त शिजवला की तो बेचव होतो आणि कुस्करतोही. कोथिंबीर कोथिंबीर फोडणीत थोडी टाकली ना की खमंग होतं. हळद पाव चमचा, एक चमचा लाल तिखट, धना पावडर अर्धा चमचा. आता हे तिखटाचं जे प्रमाण आहे ना ते तुम्हाला कमी जास्त कसं हवं त्याप्रमाणे तुम्ही ॲड करा. फिश थोडा तिखटच छान लागतो, त्यामुळे लाल तिखट थोडं जास्त घातलं तरी चालेल. मी त्या जाड्या मिरच्या घातल्या त्या तेवढ्या तिखट नाही आहेत, पण चव चांगली आहे त्याला. कोकमं सगळ्यात लास्ट आपण फिश घालणार आहोत. फिश आणि ओले खोबरे एकत्र घालणार. कोकमं वगैरे सगळं आधू आधी घालून घ्यायचं, म्हणजे त्याचा आंबटपणा त्याच्यामध्ये उतरतो.
फिश नं शिजल्यानंतर घातलं तर फिश ओव्हरकुक होतो आणि कुस्करून जातो. मोदकं आणि ही मोदकं आहेत ना स्वस्तही मिळतात, पन्नास रुपयापासून याचा वाटा मिळतो. ओलं खोबरं, ओले खोबरे थोडे मी जास्त घातलेत कारण मला ओले खोबरे घातलेलं ते चव छान लागते. ओल्या खोबऱ्याने त्याला चव येते. ते छान परतून घ्यायचं आहे आणि अगदी झाकण ठेवून दोन मिनटंच वाफ काढायचे. ओव्हरकुक नाही करायचं, नाही तर तो कुस्करून जाणार. मीडियम टू हाय गॅसवरतीच आपण हे सगळं करतो. दोन मिनटासाठी झाकण ठेवून आपण वाफ काढली आणि आपला फिश चांगला कुक झाला आहे. गार्निशिंगवरून कोथिंबीर. चपाती भाकरीबरोबर खाण्यासाठी तयार आहे मोदकं फिश.